आगामी महापालिका निवडणुकीसाठीच्या उमेदवारांचा निर्णय आवाडे हाळवणकर हे स्थानिक पातळीवरच करतील. समन्वयासाठी चौघांची समिती तयार केली असून ही समितीच महापालिका निवडणूक हाताळेल. मित्रपक्षांशी समन्वय साधून महायुतीसाठी प्रयत्न केले जातील आणि कोणत्याही कार्यकर्त्यावर अन्याय होणार नाही याची दक्षता घेतली जाईल, असं मंत्री चंद्रकांत पाटील यांनी स्पष्ट केलं. इचलकरंजी इथं पत्रकारांशी ते बोलत होते.
महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मंत्री चंद्रकांत पाटील यांनी इचलकरंजीचा दौरा केला. त्यांनी सुरुवातीला एका हॉटेलमध्ये बंद खोलीत आजी माजी आमदार नेत्यांसोबत सुमारे दोन तास चर्चा केली. त्यांनी भाजपच्या प्रमुख पदाधिकारी कार्यकर्त्यांशी संवाद साधत निवडणुकीसंदर्भातील धोरण स्पष्ट केलं. त्यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना मंत्री पाटील यांनी महायुतीत चर्चेला वेळ न मिळाल्यानं नगरपालिका नगरपरिषद निवडणुकीवेळी काही ठिकाणी मतभेद निर्माण झाले, तसं महापालिका निवडणुकीत होणार नाही. महापालिका निवडणूक हाताळण्याची चौघांची समन्वय समिती तयार केली आहे. यामध्ये माजी मंत्री प्रकाश आवाडे, प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळवणकर, आमदार राहुल आवाडे आणि पश्चिम महाराष्ट्र संघटन मंत्री मकरंद देशपांडे यांचा समावेश आहे. स्थानिक निवडणुकीसंदर्भात आवश्यक तो निर्णय नेत्यांसह आमदार घेतील. निवडणूक लढू इच्छिणाऱ्यांकडून दोन दिवसात भाजपानं निश्चित केलेला उमेदवारी मागणी अर्ज घेतला जाईल. त्यावर प्रत्येक प्रभागात स्वतंत्र सर्वेक्षण करून विजयी होण्याची क्षमता असलेल्यांना उमेदवारी दिली जाईल. ज्यांना उमेदवारी मिळणार नाही त्यांना शासनाच्या विविध पदांवर आणि स्वीकृत सदस्यपदी संधी दिली जाईल. त्यामुळं आमच्यात कोणीही नाराज होणार नाही आणि बंडखोरीही करणार नसल्याचा विश्वास नामदार पाटील यांनी व्यक्त केला.
ते सक्रिय सदस्य जे जे आहेत त्यांना ज्यांना ज्यांना इच्छा आहे त्यांनी एका चार पानी फॉर्मॅट तयार केलेला आहे प्रदेशाने, त्या फॉर्मॅटमध्ये अर्ज द्यायचे. मग याच्या आधी काही काही जणांनी दिले आहेत तर त्यांनी पुन्हा भरून द्यायचे. आणि उद्या आणि परवा दोन दिवस अशा प्रकारचे इच्छुकांचे अर्ज घेतल्यानंतर त्याच्या प्रभाग वाईज याद्या अ ब गटमध्ये सतरा अ मध्ये आहेत, ब ब मध्ये तेरा आहेत इच्छुक, याचं प्रदेशाकडे पाठवायचं. प्रदेश एका खूप मोठ्या सर्वे एजन्सीकडून त्याचा सर्वे करून देईल. आम्ही आता लगेचच येत्या आठ दिवसामध्ये घर चलो अभियान करतोय की ज्याच्यामध्ये गेल्या काही वर्षांमध्ये मोदीजींनी काय केलं, देवेंद्रजींनी काय केलं आणि आम्ही इचलकरंजीमध्ये काय केलं याचं एक कलर फोल्डर आणि लोकांना जाहीरनामा विचारणं की आम्हाला असं जवळजवळ पंचवीस हजार घरांपर्यंत जाण्याची योजना याच ठरली.
प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांना त्यांच्या कार्यकर्तृत्वाच्या बळावर सन्मानाचं पद दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नसल्याचंही मंत्री पाटील यांनी स्पष्ट केलं. यावेळी अशोक स्वामी, मिश्रीलाल जाजू, प्रकाश दत्तवाडे, राजवर्धन नाईक निंबाळकर, सुनील पाटील, बाळासाहेब माने, श्रीरंग खवरे, शशिकांत मोहिते, शहाजी भोसले, बाळासाहेब कलाकते, तानाजी पोवार, सुनील महाजन, अमृत भोसले यांच्यासह इच्छुक उमेदवारांनीही गर्दी केली होती.